Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, एक शिक्षण उपसंचालक अमरावती यांचं एक पत्र सर्वांनी वाचलं असेल. ते आहे म्हणजे 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्यासंदर्भातलं. याआधी माननीय VC म्हणजे शिक्षण आयुक्त साहेबांची VC झाली होती आणि त्या VCमध्ये मला वाटतं 7-10 तारखेला काही VC झाली होती त्याच्या आधी, आणि त्या VCमध्ये माननीय आयुक्त साहेबांनी काही सूचना या अधिकाऱ्यांना दिलेल्या होत्या. त्यामध्ये हे जी काही 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या संदर्भातली एक सूचना होती. आणि त्यामध्ये जे उपसंचालक यांचं पत्र जर आपण बघितलं की संबंधित जे त्यांच्या आखातरित्या येणाऱ्या अमरावती विभागाच्या जेवढे जिल्हा जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, तेवढ्या सर्वांना त्यांनी हे पत्र दिलं होतं. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा ह्या तात्काळ बंद कराव्यात, त्याचं समायोजन बाजूच्या शाळेमध्ये, नजीकच्या शाळेत करावं आणि दरमहा 600 रुपये ट्रॅव्हलिंगसाठी अलाउन्स जो आहे तो त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देण्यात यावा. हे पत्र आल्यानंतर अनेक माध्यमामध्ये, मीडिया असेल किंवा वेगवेगळे शिक्षक संघटना असतील किंवा इतर जे नेते होते त्यांच्याकडनं यावरती प्रतिक्रिया यायला सुरुवात झाल्यानंतर काल एक पत्र माननीय उपसंचालक अमरावती यांनी परत एकदा काढलेलं आहे आणि त्यामध्ये काही सुधारणा म्हणजे थोड्याशा सुधारणा केलेल्या आहेत. त्या सुधारणा नेमक्या कुठल्या, तर त्यांनी सांगितलं की एकाच कॅम्पसमधील एकापेक्षा जास्त शाळा असल्यास त्याचे रूपांतर एकाच शाळात करण्यात यावे. म्हणजे एखादा कॅम्पस आहे जवळच आणि त्या कॅम्पसमध्ये 2 शाळा असतील आणि त्या 2 शाळेमध्ये जर 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा एखादी शाळा असेल तर त्या कॅम्पसमधील शाळा ही तात्काळ बंद करून त्या बाजूच्या नजीकची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये ती रूपांतरित करावी किंवा त्या ठिकाणी त्याचं समायोजन करावं. पण आता नजीकची शाळा एकाच कॅम्पस यामध्ये जर ग्रामीण आपण दुर्गम जर भाग बघितला तर किती किलोमीटरमध्ये किंवा किती मीटरमध्ये असं काही त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे, पण एकाच कॅम्पसमध्ये त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट म्हणजे पहिलं त्यांनी सरसकट सांगितलं होतं, पण आता सांगितलं की एकाच कॅम्पसमधील 1 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळेमध्ये स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊन शक्य झाल्यास समावेशन करावे. म्हणजे हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यात की शक्य झाल्यास म्हणजे भौगोलिक परिस्थिती वगैरे या सर्व गोष्टी बघून शक्य असेल तर त्या ठिकाणी समायोजन म्हणजे समावेशन करावे. आता काही काही भाग जो असतो ना तो अतिशय दुर्गम असतो, म्हणजे आदिवासी भाग असेल किंवा अतिदुर्गम भाग असेल की ज्या ठिकाणी नक्षलाइज एरिया असेल तर अशा ठिकाणी भौगोलिक परिस्थिती किंवा त्या ठिकाणी एखादं नदी वगैरे असतील, नदी नाले असतील, जसं पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी जाताना वगैरे त्रास असेल किंवा एखादं बफर झोन असेल, म्हणजे त्या ठिकाणी हिंस्र प्राण्याची जाता येताना जर काही दहशत असेल तिथं ती असे प्रकार घडत असतील तर अशा परिस्थितीमध्ये तिथल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून त्या ठिकाणी तो विचार करायचा आणि तो विचार करूनच आवश्यक असल्यास म्हणजे गरज असल्यास तरच त्या ठिकाणी समावेशन म्हणजे समावेश करावा असं त्या ठिकाणी त्यांनी बदल केलेला आहे. <clears throat> त्यानंतर अशा समावेशन झालेल्या विद्यार्थ्यांना आवश्यक असल्यास वाहतूक भत्ता दरमहा, इथं पहिलं सरसकट म्हटलं होतं, आता त्यांना आवश्यक असल्यास वाहतूक भत्ता दरमहा 600 प्रमाणे मिळण्याबाबतचा प्रस्ताव विहित कार्यपद्धतीनुसार तात्काळ या कार्यालयास सादर करावा. म्हणजे जर एखादी दुर्गम भाग असेल परंतु त्या ठिकाणी परिस्थिती म्हणजे भौगोलिक परिस्थिती जर जे अतिदुर्गम नसेल किंवा जाण्या येण्यासाठी काही एवढा त्रास नसेल तर अशा शाळेचं समावेशन हे बाजूच्या शाळेत करावं आणि त्या ठिकाणी ते अंतर बघून आवश्यक असल्यास म्हणजे गरज असल्यास 600 रुपये त्या ठिकाणी जो भत्ता विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देण्यात यावा आणि त्या पद्धतीचं जे एक म्हणजे कार्यपद्धती आहे किंवा ते प्रस्ताव आहे त्या प्रस्ताव त्या ठिकाणी त्यांना पाठवावा. त्यानंतर त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा की झिरो पटसंख्या पटांच्या शाळांचा UDISE क्रमांक बंद करण्याची कार्यवाही करावी. म्हणजे झिरो पटसंख्या जिथं आहे तिथं दिलेला जो UDISE आहे तो UDISE त्या ठिकाणी बंद करावा. म्हणजे UDISE हा त्या ठिकाणी UDISE जो आहे तो कायमचा बंद त्या ठिकाणी करण्यात यावा आणि त्याबाबतची कार्यवाही ही करायची आहे. त्यानंतर शासन शुद्धीपत्रक क्रमांकमधील निर्देशानुसार स्वतंत्र कन्या शाळेचे सहशिक्षण शाळेमध्ये रूपांतर करण्याचे कार्य करण्याचा हा एक वेगळा पॉईंट्स आहे. त्यामुळं या पॉईंटमध्ये काही एवढं विशेष नाही, पण हे वरचे जे पॉईंट होते ते आपल्या दृष्टीने महत्त्वाचे होते. म्हणजे नवीन भरती जे आहे त्या नवीन भरतीच्या दृष्टीने त्या ठिकाणी महत्त्वाचे होते. आता जर विचार केला आपण दुर्गम भाग असेल, नक्षलाइज भाग असेल, आदिवासी भाग असेल, या ठिकाणच्या शाळा 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा जर बंद करण्याचा निर्णय घेतला तर त्या ठिकाणी अनेक भागामध्ये जर आपण बघितलं तर एक शिक्षक, काही ठिकाणी 2 शिक्षक दुर्गम असल्यामुळं तर असे हजारो शिक्षक हे त्या ठिकाणी रिक्त होतील, म्हणजे अतिरिक्त होतील. आणि असं जर म्हणजे प्रत्येक उपसंचालक कार्यालयातून हे पत्र जर त्या ठिकाणी आलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षक, हजारो शिक्षक हे अतिरिक्त झाल्यामुळं त्या ठिकाणी नवीन जी भरती आहे, थर्ड टेट आहे, त्या थर्ड टेटवरती त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला परिणाम दिसून येईल. कारण तिथल्या शाळा ह्या कायमच्या बंद होणार आहेत. कारण त्या पत्रामध्ये उल्लेख केला आहे की UDISE क्रमांक हा त्या ठिकाणी बंद करण्यात यावा पूर्णपणे. मग आता 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा याची जर आकडेवारी आपण बघितली, जर माहिती घेतली तर निश्चितपणे मोठा आकडा त्या ठिकाणी आहे. आणि या शाळा बंद झाल्यानंतर त्या ठिकाणचं शिक्षकांचं समायोजन हे बाजूच्या ज्या केंद्र असेल त्या केंद्रामध्ये, केंद्रात जागा नसेल तर बिटामध्ये आणि बिटात नसेल तर तालुक्यामध्ये किंवा प्रसंगी तालुक्यात जागा नसेल तर इतर जिल्ह्या म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये पण इतर तालुक्यात असं या ठिकाणी समायोजन त्यांचं होईल. आणि असं झालं तर ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा ह्या भरून काढल्या जातील आणि भविष्यात जे जागा आहेत त्या भविष्यातल्या जागा ह्या पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी म्हणजे हे जे थर्ड टेट आहेत त्यामध्ये येणार नाहीत. खरं तर आता 2025, 26, 27, 28, मला वाटतं 28, 29ला एक मोठा स्लॉट म्हणजे मोठी रिक्त पदं त्या ठिकाणी होणार आहेत. आणि त्या दृष्टीने जर पुढच्या वर्षी जर भरती काढली तर ही कमी म्हणजे कमी प्रमाणामध्ये भरती होऊ शकते जर या पद्धतीनं जर शासनाने निर्णय घेतला तर. आता हा निर्णय याचं इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीनं शिक्षणाधिकारी म्हणजे कार्यालय जे संबंधित विभाग आहे तिथल्या जिल्ह्याचा तो कशा पद्धतीनं करतो आणि किती तत्परतेनं ह्या शाळा बंद होतात, त्यानंतरच जिल्हा परिषदला शाळा किती जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागेचा आकडा हा आपल्याला कळेल. कारण या जागा एकदा बंद झाल्या तर मग त्याचं समायोजन बाजूच्या शाळेमध्ये जोपर्यंत होत नाही शिक्षकांचं तोपर्यंत त्या जागा त्या ठिकाणी मिळणार नाहीत. आकडेवारी एकंदरीत मिळू शकते, म्हणजे 1000 जागा आहेत रिक्त, एखाद्या समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागा आहेत, 1000 जागा रिक्त आहेत आणि त्यामध्ये अतिरिक्त शिक्षक हे 500 ठरले तर 500 जागा मायनस करून त्यातले 500 जागा भरण्यासंदर्भातली कार्यवाही होऊ शकते आणि ती कारवाई होईपर्यंत बाकीच्या 500 जागा जे अतिरिक्त ठरले शिक्षक त्यांचं समायोजन झाल्यानंतर ह्या 500 जागा त्या ठिकाणी त्या शिक्षकांना नवीन शाळा त्या ठिकाणी त्या मिळू शकतात. ही सायमल्टेनियसली ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी होऊ शकतात. परंतु तो आकडा जे आहे तो अतिरिक्तचा आकडा त्या ठिकाणी शासनाला कळणं महत्त्वाचं आहे. आणि संच मान्यता आता कशा पद्धतीने होते तो कोर्टामध्ये केस आहे, त्यामुळं याचिका असल्यामुळं जागा किती येऊ शकतात हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. तरी एकंदरीत मिळाल्या माहितीनुसार म्हणजे एक अंदाजित आकडा सांगतो की 15,000 ते 18,000च्या मध्ये या जागा भरण्यात येणार असल्याचे संकेत त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. परंतु पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी स्पष्ट होतील. अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व शिक्षक भरती आणि इतर जे शैक्षणिक घडामोडी असतील त्याबद्दलच्या लेटेस्ट माहिती आपण या चॅनलला पाहूया. धन्यवाद.